कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर भाजीपाला मार्केट भाजीपाला बाजारभाव बाजारभाव आणि आवकाढावा सात जानेवारी दोन हजार सव्वीस आवकाढावा थोडक्यात पुढील प्रमाणे आज मार्केटमध्ये बीटच्या अवकेचा आढावा घेतला तर बीटच्या अवकेत आज घट पाहायला मिळाली आवक घट हो अवकेत घट होऊन बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात फ्लावरच्या आवकीचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक मार्केटमध्ये मा कमी प्रमाणातच पाहायला मिळते घाटल्याचेच पाहायला मिळत आहे कोबीची आवक देखील आज मार्केटमध्ये मा दे घाटल्याचे पाहायला मिळाले मक्कीची आवक पूर्णत घाटल्याचेच पाहायला मिळते काकड्यांच्या आवकीत देखील मोठी घट पाहायला मिळते पापडी घेवडा हिरवे वांगे मंजिरी वांगे यांच्या आवकीत मोठी वाढ होताना दिसत आहे चला तर इतर सर्व प्रकारच्या भाज्यांचे बाजारभाव पाहूया बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे बाजारभाव पाहण्याआधी शेतकरी मित्रांनो तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोचण्यास मदत होईल त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती म्हणजर मार्केटचे भाजीपाल्याचे बाजारभाव समजले जातील बाजारभाव प्रति दहा किलो याप्रमाणे आज मार्केटमध्ये बीटच्या बाजारभावाचा आढावा घेतला तर आज मार्केटमध्ये सुपरबीट असतील तर एकशे चाळीस एकशे पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान सुपरबीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात क्वचित एका अर्ध वक्कल असेल तर एकशे साठ एकशे सत्तर देखील झाल्याचे पाहायला मिळते परंतु क्वचितच वक्कल लहान वक्कल चार गोणी पाच गोनीचा असेल तर बीटमध्ये मिडियम क्वालिटी बीट असतील तर एकशे वीस ते एकशे तीस रुपये दहा किलो हलक्या क्वालिटी बीट असतील तर शंभर ते एकशे दहा रुपये दहा किलो गोळा साईज ओ बीट असतील तर ओवर साईज बीट गोळा साईज बीट ऐंशी ते नव्वद रुपये दहा किलो भुगी बीट बादला बीट असेल तर पन्नास ते साठ रुपये दहा किलो या दरम्यान बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात बीटमध्ये मात्र आज आवक घटल्याचे पाहायला मिळाले आवक घटून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळतात बीट एकशे एकतीस रुपये दहा किलो बीट एकशे एकतीस रुपये दहा किलो बोगी बीट एकसष्ट रुपये दहा किलो मुगी बीट एकसष्ट बदला बीट साठ रुपये दहा किलो बदला बीट साठ रुपये दहा किलो गोळा बीट एक्क्याण्णव रुपये दहा किलो सुपर गोळा आहे एक्क्याण्णव रुपये दहा किलो बीट एकशे पंचवीस रुपये दहा किलो बीट एकशे पंचवीस रुपये दहा किलो साधुगोनीच वक्का बीट शंभर रुपये दहा किलो शंभर रुपये दहा किलो बीट बीट शंभर रुपये दहा किलो बीट शंभर रुपये दहा किलो बीट एक्क्याण्णव रुपये दहा किलो बीट एक्क्याण्णव रुपये दहा किलो गोळा बीट आहे बीट एकशे वीस रुपये दहा किलो बीट एकशे वीस रुपये दहा किलो बीट एकशे अकरा रुपये दहा किलो बीट एकशे अकरा रुपये दहा किलो गोळा बीट ऐंशी रुपये दहा किलो ऐंशी रुपये दहा किलो गोळा बीट बीट शंभर रुपये दहा किलो शंभर रुपये दहा किलो बीट बीट एकशे एक्केचाळीस रुपये दहा किलो बीट बीटे साबुन चौकले एकशे एक्केचाळीस बीट एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो वक्कल एकशे एक्कावन्न रुपये दहा किलो झालं एकशे ब्याऐंशी रुपये दहा किलो बीट एकशे ब्याऐंशी रुपये दहा किलो आठगोणीचं वक्कल आहे सुपर बीट आहे सकट सकट व्हरायटी आहे बीट एकशे अकरा रुपये दहा किलो बीट एकशे अकरा रुपये किलो बीट एकशे तीस रुपये दहा किलो बीट एकशे तीस रुपये दहा किलो गोळा गोळाबीट एक्याण्णव रुपये दहा किलो गोळा गोळाबीट एक्याण्णव रुपये दहा किलो

पापडी शंभर एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये दहा किलो पापडी वाटाणा दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी रुपये दहा किलो वाटाणा दोनशे पन्नास ते दोनशे ऐंशी भेंडी चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो भेंडी व कमी पावटा दोनशे पन्नास तीनशे ते तीनशे पन्नास रुपये दहा किलो पावटा अद्रक आले تینشے پنس کے تی چارشے روپئے دہ کلو ادرک آلے کیتکی چوڑی دونشے پنسے تی روپئے دہ کلو کیتکی چوڑی دونشے پنناس تینشے تین روپئے راجما تین تینشے تینشے پنناس روپئے دہ کلو راجما بینس فرسی دوپیے دہ کلو بینس فرسی जिफोर मिरची चारशे पाचशे ते पाचशे पन्नास रुपये दहा किलो जिफोर मिरची गवडा शंभर एकशे वीस ते एकशे पन्नास रुपये दहा किलो घेवडा हिरवी काकडी दोनशे दोनशे वीस ते दोनशे तीस रुपये दहा किलो हिरवी काकडी अवकेत मोठी घट पाहायला मिळते दोनशे पन्नास ते तीनशे रुपये दहा किलो चवळी यू फाय वरायटी दोनशे पन्नास ते तीनशे रुपये द्वडका तीनशे तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो द्वडका मंजिरी वांगे ऐंशी ते शंभर रुपये दहा किलो मंजिरी वांगे ऐंशी ते शंभर तोंडली तीनशे ते चारशे रुपये दहा किलो तोंडली तीनशे ते चारशे दुधी भोपळा शंभर एकशे वीस ते एकशे तीस रुपये दहा किलो दुधी भोपळा शिमला मिरची तीनशे पन्नास ते चारशे रुपये दहा किलो शिमला मिरची तीनशे पन्नास ते चारशे हिरवे वांगे पन्नास शंभर ते एकशे वीस रुपये दहा किलो हिरवे वांगे कोबी पंचावन्न रुपये दहा किलो कोबी पंचावन्न रुपये दहा किलो मोठी साईज आहे पंचावन्न रुपये दहा किलो साडेपाच रुपये किलो कोबी शंभर रुपये दहा किलो शंभर रुपये दहा किलो कोबी लहान साईज गाठा आहे शंभर रुपये दहा किलो कोबी ऐंशी रुपये दहा किलो झाले हे वक्कल गोणीतलं वक्कल आहे ऐंशी रुपये दहा किलो मिडियम साईज गाड्डा आहे आठ रुपये किलो झाले आज मार्केटमध्ये फ्लावर बाजारभावाचा आढावा घेतला तर फ्लावरमध्ये सुपर बी पी फ्लावर असतील तर दोनशे ते दोनशे तीस चाळीस रुपये पन्नास रुपये दहा किलो या दरम्यान सुपर फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत मीडियम क्वालिटी फ्लावर असेल तर एकशे पन्नास ते दोनशे रुपये दहा किलो हलक्या फ्लावर असेल तर शंभर ते एकशे तीस रुपये चाळीस रुपये दहा किलो बदला फ्लावर पन्नास ते साठ रुपये दहा किलो या दरम्यान फ्लावरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात फ्लावरमध्ये हलके क्वालिटी वक्कल मोठ्या प्रमाणात असल्यामुळे माल क्वचितच पाहायला मिळतात त्यामुळे माला मालाचे बाजार दोनशे चाळीस दोनशे पन्नास रुपये निघाल्याचे पाहायला मिळतात हलके माल जास्त असल्यामुळे हलक्या हलक्या मालाचे ॲव्हरेज बाजार जास्त प्रमाणात निघत आहे क्वचितच सुपर व्ही आय पी व्ही आय पी वक्कल मार्केटमध्ये पाहायला मिळते सावर <önemli> एकशे एक सावर एकशे एक रुपये दहा किलो शेतकरी गणेश बांगर एकशे एक रुपये दहा किलो सावर एकशे साठ रुपये दहा किलो फ्लावर एकशे साठ रुपये दहा किलो रिगल ग्लो व्हरायटी एकशे साठ रुपये दहा किलो

एकशे चाळीस रुपये दहा किलो फ्लावर एकशे चाळीस <laughs> फ्लावर शंभर रुपये दहा किलो फ्लावर शंभर रुपये दहा किलो